आपल्याला माहित असेल तर पुढच्या तीन चार महिन्यात महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भातली तयारी कशी करायची काय काय करायचं त्यांना काय आमच्याकडनं अपेक्षा आहे या सगळ्या गोष्टी सन्मान्य सांगितल्या आणि विधानसभेच्या तयारीचे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी हे कामाला लागले विधानसभा निवडणुका मला असं वाटत महाराष्ट्र सैनिकांची ती भावना असू शकते पण उमेदवार कोण असेल कोणी निवडणूक लढवावेल याचा सर्वस्वी निर्णय हा सन्मान्य राजसाहेब घेत असतात आणि ते योग्य वेळी त्यांना निर्णय घेतात ता ठाकरे यांनी मुळात असं आहे की स्वतःला मेसी आणि रोनाल्डो जे समजतात त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की मेसी आणि रोनाल्डो हे जे काय फुटबॉल प्लेयर झाले ते स्वतःच्या जीवावर झाले त्यांचे आजोबा फुटबॉल प्लेयर होते म्हणून ते काय फुटबॉल प्लेयर झाले नाही ते स्वतःच्या मेहनतीने फुटबॉल प्लेयर झाले आणि जर मेस्सी आणि रोनाल्डो यांनी परफॉर्म केला नाही नीट फुटबॉल खेळले नाहीत तर त्यांचे क्लब पण त्यांना घरी बसवतात आणि जनता पण घरी बसवते त्यामुळे जो खेळ जो चांगला खेळेल तोच फुटबॉल खेळू शकतो इतरांनी जर परफॉर्म केला नाही तर त्यांना जनता घरी बसवत असते